नमस्कार मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण कोणत्या जिल्ह्यामधून बोलत आहात कमेंट करून सांगा. मित्रांनो, आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात? तिकडे पाऊस आहे का? मी सध्या सोलापूरला आहे. सोलापूरतील सांगोला या गावचा रहिवासी आहे. तिकडे सध्या काहीच पाऊस नाही, त्यामुळे मकाला पाणी दिलं आहे. आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात आणि आपल्या तिकडे पाऊस आहे का? प्लीज आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहू शकता आपली मका. मकाबद्दल एक शब्द आपण कमेंट्समध्ये सांगू शकता, कशी आहे, काय गरज आहे, काय करावे लागेल मकेला, आपण सांगू शकता. लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा आणि चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती शेती सरकारी याबद्दल माहिती पाहत असतो. तर पी एम किसान योजना याबद्दल एक आता अपडेट समोर आलेला आहे. तर पी एम किसान योजनेचा हप्ता हा लवकरच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी आता अपडेट एक समोर येत आहे. कारण नरेंद्र मोदी सध्या परदेशी दौऱ्यावरती आहेत. नरेंद्र मोदी परदेशी दौऱ्यावरून रिटर्न आल्यावर पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता हा सर्व शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. त्याची तारीख नऊ जुलै नऊ जुलैची तेरा जुलै नाहीतर फिक्स अठरा जुलैला पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, आपणास येथे खूप वारे असल्यामुळे ऐकण्यास थोडा प्रॉब्लेम येत असेल. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह स्ट्रीमवरती आपण नवीन असाल, पहिल्यांदाच आला असेल तर लाईव्ह स्ट्रीम लाईक करा. डबल टॅप करून लाईव्ह स्ट्रीमला आपण लाईक करू शकतो. आणि आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात आणि सध्या कशी आहे द्वारे लाईव्हच्या माध्यमातून आम्हाला सांगू शकता. लवकर लवकर कमेंट करा, लवकरात लवकर सगळे शेतकरी इकडे या. सध्या पाणी चालू आहे आपल्या इथे. आपली चार एकर मका आहे. तीन मेला मकीची पेरणी केली होती. दोन महिने झालेले आहेत, एक महिना झालेला आहे पेरणी करून. तीन जून रोजी या मकीची आपण पेरणी केली आणि आता ही मका आपली गुडघ्याला लागत आहे. तर मित्रांनो, आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात कमेंट सेक्शनद्वारे सांगा आणि तिकडे पावसाची परिस्थिती सध्या कशी आहे हेही आपण कमेंट सेक्शनद्वारे आम्हाला सांगू शकता. लवकरात लवकर कमेंट करा, लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात कमेंट सेक्शन कमेंट सेक्शनमध्ये.
आणि आमची मका कशी आहे याबद्दल दोन शब्द सांगतो. यात काही कमी आहे. दोन वेळा याला आळीची फवारणी केली आहे आणि युरिया आणि अठराशे चाळीस एक तीन जुलैची ही पेरणी आहे. जूनला ही मका आम्ही ट्रॅक्टर ट्रॅक्टरद्वारे आता तीन जूनला म्हणजे आपण मक्यात काय प्रॉब्लेम आहे पाहू शकता. शेतकरी असाल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण शेती आणि सरकारी योजना याबद्दल या चॅनलवरती आपण माहिती पाहतो. तर पी एम किसान योजनेची सर्व शेतकरी विसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर विसावा हप्ता तेरा जुलै ते अठरा जुलै शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. सध्या नरेंद्र मोदी विदेशी दौऱ्यावर आहेत, त्यामुळे विदेशी दौऱ्यावरून नरेंद्र मोदी आले की कार्यक्रमाचे नियोजन होऊन येथे पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. आणि लाडक्या बहिणीच्या हप्त्याबद्दल जर अपडेट द्यायची झाली तर जून महिन्याचा लाडक्या बहिणीचा हप्ता हा आजपासून सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. तर चार ते पाच दिवसात सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये त्यांचा हा जून महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार. तर आपले अकाउंट आपण चेक करायचं आहे. आजपासून पुढील तीन चार दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जून महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ही लाडक्या बहिणीविषयी अपडेट आहे. तर पी एम किसान योजनेविषयी तेरा जुलै ते अठरा जुलै या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये पी एम किसान योजनेचा हप्ता हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. व्हिडिओवरती लाईव्ह स्ट्रीमवरती आपण नवीन आला असेल तर लाईव्ह स्ट्रीमला डबल टॅप करून लाईक करा आणि चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका. आपल्या शेतकरी भावाला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघू शकता मका, इथे चार एकर मका आहे आपली. इथे सात ते आठ पिशव्या ॲडव्हान्टा सातशे एकावन्न या पिशव्या इथे आहेत. या मकाला अळीच्या दोन फवारण्या झालेल्या आहेत आणि युरिया युरिया आणि अठराशे चाळीसची एक डोस देखील झालेला आहे. तर तीन जूनची ही मका आहे आणि तीन जुलैला या मकेला एक महिना पूर्ण होतो. तर एका महिन्याची ही मका आहे. यात काही आणखीन सुधारणा आवश्यक, आपणास काही सुधारणा व्हावी असे वाटत असेल तर आपण काही सजेशन देखील देऊ शकता.
चला तर आपण कोणत्या जिल्ह्यातून आमच्यासोबत जोडलेला आहात आणि तिकडे पावसाची परिस्थिती सध्या कशी आहे हे आम्हाला आपण सांगू शकता. कमेंट सेक्शनद्वारे आपण आम्हाला सांगू शकता आणि काही आमच्याकडून सजेशन, तुमचे सजेशन असेल तरीही आम्हाला देऊ शकता. डबल डबल टॅप करून चॅनलला लाईव्ह स्ट्रीमला लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू नका. कोणी कमेंट सेक्शनमध्ये काहीच बोलेना, आपण आमच्यावरती नाराज दिसत आहेत. आमची मका कशी आहे याबद्दल तर दोन शब्द सांगा कोणीतरी. ते चारी केली इथं खडक असल्यामुळे पाणी पुढे सरेना, पाणी पुढे जायना, त्यामुळे या हा सारा भिजण्यासाठी खूप उशीर लागलेला आहे. पाणी इथे जिरत आहे. आपण मका मकाबद्दल दोन शब्द आपण कमी सेशनमध्ये सांगू शकता. मित्रांनो, आमच्यावरती आपण नाराज होऊ नका, पण आमच्यावरती नाराज होऊ नका. मकाबद्दल दोन शब्द आपण बोलू शकता, सांगू शकता. डबल टॅप करून लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती आपण शेती सरकारी योजना याबद्दल महत्त्वाचे त्याबद्दल पाहत तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही आपली मका आहे, पाना संपूर्ण मी दाखवत आहे. ते पाणी चालू आहे. मागे खडक असल्यामुळे पाणी लगेच पुढे सरकत नाही, या खडकामध्ये पाणी जिरत आहे. पहा, खूप वारा सुटलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुका हे आमचं गाव आहे. त्या गावामध्ये गेली पंधरा दिवस झाले पाऊस नाही. मे महिन्यामध्ये पाऊस भरपूर झाला होता, परंतु जशी पेरणी केली तेव्हापासून पावसाने आम्हाला आमच्यापासून पाऊस नाराज झालेला आहे आणि आमच्यापासून पावसाने दांडी मारलेली आहे. तर आता आम्हाला मका ही पाटाद्वारे भिजव भिजवायला लागत आहे. म्हणजे आम्ही पाणी द्यायला सुरू केलेलं आहे. आम्ही ही यावर्षी ही एक नवीन विहीर पाडलेली आहे, त्यामुळे तिथे आम्हाला पाणी देण्याची आता सोय झालेली आहे. हे रान इकडे आपले सात आठ एकर रान आहे. इकडे ते चार एकर मका केलेले आहे. प्रथमच इकडे आम्ही यावर्षी बागायत केलेलं आहे. याआधी मटकी, तुरी अशी पिके घेत होतो जनावरांसाठी, परंतु यावर्षी आता इकडे मका केलेला आहे. प्रथमच यावर्षी केलेलं आहे आणि हे प्रथमच या रानातील पीक आहे. तर मका कशी आहे आपण आम्हाला सांगू शकता. व्हिडिओ स्ट्रीमला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर शेतकरी भावाला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतीविषयी माहिती, ज्या सरकारी योजना आहेत, लाडकी बहीण योजना असो, पी एम किसान योजना असो, आणखी काही सरकार शेतकऱ्यांसाठी ज्या योजना देते त्यासाठी त्याची अपडेट आपण या चॅनलवरती घेत असतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाणी पुढे सरकना झाले, कुठं मागं बांध बिन जो दंड आहे तो फुटला का आपण पाहूया. कोणीतरी कमेंट सेक्शनमध्ये आमच्याशी बोला राव, आम्ही एकटेच बडबड करायला लागलेलो आहे. कोणीतरी बोला, काहीतरी विचारा, मकेबद्दल काही सांगा, काही चुकीचं झाले का ते सांगा, आम्ही बोलताना लाईव्ह करताना काही चुकतो का ते सांगा, काहीतरी आपण बोला, काहीतरी बोला. कमेंट सेक्शनमध्ये कोणता आपला जिल्हा आहे, तिकडे पाऊस कसा आहे, आमच्या मकाबद्दल काही सांगा. आपण शेतकरी आहात, आपल्या रानामध्ये सध्या काय आहे याची थोडी माहिती द्या. बघा पाणी फोडीत नसेल की तर मागं हा दंड जो आहे तो फुटलेला आहे. तर एकाच मिनिटात आपण हा दंड हे करत आहे, तोपर्यंत थांबा लाईव्हला. मी रानात सध्या लाईव्ह पाहत आहे. आपला आमचा आवाज तरी येतोय का सांगा, नाहीतर आपण बोलत बसायचो आणि आवाज यायचा नाही.
मित्रांनो, सध्या खूप वारा आहे.